श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सर्वांच्या मनातल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आज एक नवीन पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये स्वामींच्या मठातला ब्लॉग आहे. आम्ही मठात निघालेलो सगळे, तर फॅमिली पोलादपूर व खेड ह्या तालुक्यांच्या मध्ये जे कशेडी घाट आहे त्या कशेडी घाटामध्ये हे स्वामी महाराजांचं मंदिर आहे, मठ आहे. अतिशय सुंदर आणि हिरवगार वातावरणामध्ये हे मठ खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्ही बघू शकता की किती हिरवगार नजारा आहे दिसतोय, गावाकडचा कोकणातला हा नजारा दिसतोय. तुम्ही नक्की आवर्जून जर खेडच्या वाटेने जात असाल तर ह्या घाटाच्या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये जाऊन नक्की विजिट करा आणि स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. खूप मनाला प्रसन्न असं वाटतं मठामध्ये गेल्यावरती, एकदम शांत वातावरण. तर आम्ही निघालेलो पोलादपूरवरून, तर बाईकनी आमचा प्रवास चालू होता. हळूहळू पाऊस थांबल्यामुळे आम्ही लोक निघालेलो, पण मन प्रसन्न झाले या हिरवगार नजाऱ्यामध्ये, झाडाझुडपातून एकदम कोकणातून हिरवरण्य वातावरणामधून. हा जो पुढचा स्ट्रेट रस्ता आहे तो घाट खेडचा रस्ता आहे आणि राईट साईडला या मठामध्ये जायचा रस्ता आहे. तर इथून निघालेलो वाटेमध्ये तुम्हाला त्याच्या दिशाचं एक बोर्ड देखील दिसेल, त्यातून तुम्हाला कळेल की कुठून रस्ता आहे. आणि एकदम छान असं आहे मठ, खूप प्रसन्न वाटतं. तर चला बघूया आता पुढचा मठातला व्हिडिओ. स्वामींचं दर्शन तुम्ही देखील करून घ्या, खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न होणारं असं हे दर्शन आहे. तर बघा तुम्ही देखील स्वामींचा मठ. आम्ही बाईकवरून प्रवास करत होतो, खूप छान वाटत होतं. चौघजण आम्ही निघालेलो, गुंडू, आमची बाय, मी आणि माझे हे अहो, असे आम्ही चौघजणं स्वामींच्या दर्शनाला निघालेलो. तुम्ही देखील नक्की ह्या मठामध्ये जा आणि खूप छान असं दर्शन करून घ्या. तिथं दर्शन झाल्याच्या नंतर 5 ते 10 मिनटं स्वामींच्या मठामध्ये बसा, मन प्रसन्न होतं तिथं 5 ते 10 मिनटं बसल्याच्या नंतर देखील. आणि आपले प्रतापगडाचे नजाऱ्याचे पूर्ण चिन्ह वगैरे दिले. तर आम्ही तिथं पोचलेलो स्वामी समर्थ मंदिर कशेडी घाटाच्या इथं. स्वामी देखील तुम्हाला या मठामध्ये नक्कीच आवर्जून दर्शनासाठी बोलवतील. आणि जर तुम्ही पोलादपूर, महाड किंवा खेडच्या दिशेने जात असाल तर नक्की या मठामध्ये तुम्ही व्हिजिट करा. खूप छान आहे. खूप वर्षापासून हे बांधलेलं मंदिर आहे. वरती टेकडीवरती छान असं हे मंदिर आहे. बऱ्याच वर्षापासून हे मठ तिथं स्थापन झालेलं आहे, पण आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, पण खूप छान वाटलं.
आणि जे कोणी तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर कमेंट्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपले असेच नवनवीन मठातले व्हिडिओ, वेगवेगळ्या मंदिरातले व्हिडिओ, असे बाहेरचे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलमध्ये बघता येईल. तर आम्ही इथं मठामध्ये पोचलेलो असतो. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि मोठं हे मठ होतं. तर नक्की ह्या चॅनलला लाईक, शेअर्स आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स करा, म्हणजे आम्हाला देखील कळेल की तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला आहात. तर आम्ही मठात पोचलेलो, स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये त्यांचं दर्शन करून घेतलेलं. एका साईडला स्वामींचा म्हणजे उदबत्ती चालू होती, तिथं राख देखील होती, म्हणजेच विभूती होती. आणि हे असं मस्त छान म्हणजे झाडांच्या खाली, वटवृक्षाच्या खाली स्वामी महाराज स्थापन झालेले, तिथे बसलेले, खूप प्रसन्न वाटत होता. त्यांच्या पूर्ण चारी बाजूनी स्वामी महाराजांचे जे भक्त आहेत त्यांचे फोटो देखील होते, सर्व देवतांचे, त्यांच्या भक्तांचे फोटो होते. खूप छान असं मस्त वाटत होतं, जणू काही स्वामी महाराज खरंच वटवृक्षाच्या खाली बसले आहेत असं वाटत होतं. आणि गुंडू माझा स्वामी महाराजांचा खूप मोठा भक्त आहे. त्यांना जिथेही गाणं वाजेल किंवा फोटो दिसेल तिथं लगेच तो श्री स्वामी समर्थ करतो. तर आम्ही मस्तपैकी दर्शन करून तिथं 5 ते 10 मिनटं बसून आम्ही आमच्या घराकडे निघालेलो. आणि तुम्ही देखील व्हिजिट करा आणि तुम्ही गेलात असाल तर हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.